हा नमस्कार, जय गुरु. मी Babalu santosh Gadawe, Bagimari, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. चला आता आपण एका शब्दावरती चिंतन करू करूया. अनेक शब्दावर आपण चिंतन करत असतो. तर आजचा आपला शब्द आहे प्रगती, म्हणजे प्रोग्रेस. आपण म्हणतो प्रगती म्हणजे काय, तर प्रगती म्हणजे त्याला समानार्थी शब्द असतात विकास, भरभराट, उन्नती, सुधारणा. म्हणजे असे जे शब्द असतात ते प्रगतीला लागू पडतात. तर प्रगती करत असताना म्हणजे काय करावं लागेल आपल्याला, म्हणजे प्रगती म्हणजे पुढे जायचं. पुढे जायचं म्हणजे आपण आहोत त्या स्थितीपेक्षा आपली स्थिती सुधारणे, आपली परिस्थिती सुधारणे, म्हणजे चांगल्या स्थितीकडे आपली वाटचाल करणे, यालाच असं प्रगती म्हणतात. म्हणून हे प्रगती करत असताना अनेक संकटे आपल्या मार्ग म्हणजे अडथळे आपल्याला येतात असतात. आता म्हणून म्हणतात, संकटे येतील तरी न थकू न हटू, प्रगतीच्या वाटेवर निरंतर चालत राहू. किती संकट आले, काय आले तरी त्याला न घाबरता आपण प्रगतीच्या वाटेने चालायलाच पाहिजे. म्हणून समाज आपण विचार जर केला देशाच्या याच्यानं राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातून, तर प्रगतीचे चार प्रकार पडतात. एक सामाजिक प्रगती, आर्थिक प्रगती, वैज्ञानिक प्रगती आणि सांस्कृतिक प्रगती. तर हे चारही प्रकार वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याचं मोजमाप करत असतो. जसं सामाजिक प्रगती म्हणजे समाजात सकारात्मक बदल घडवून आणणे म्हणजे सामाजिक प्रगती. आणि आर्थिक प्रगती म्हणजे देशाच्या किंवा व्यक्तीच्या आर्थिक स्थितीमध्ये बदल म्हणजे सुधारणा होणे, याला म्हणतात आर्थिक प्रगती. म्हणजे आपली वैयक्तिक प्रगती प्रगती झाली पाहिजे आणि देशाचीही प्रगती झाली पाहिजे. या दृष्टीने आपण ते प्रगतीचा मोजमापन करत असतो. म्हणून आणि वैज्ञानिक प्रगती म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या होणारी सुधारणा म्हणजेच त्याला आपण ते हे म्हण प्रगती म्हणतो. कोणती? वैज्ञानिक प्रगती. परंतु हे जे प्रगती कोणी असेल, प्रगती आपण साधत असतो, तर त्यावेळेस आपल्याला तिथे बरेचसे आपल्याला खूप गोष्टी सहन करायला लागतात. जसं समाजामध्ये तुम्ही स्वतःची वैयक्तिक प्रगती करत असाल तर तुम्हाला समाजातील लोकांच्या निदा निंदा, टीका टिप्पणी हे सगळं तुम्हाला सहन करत राहावं लागतं. म्हणून कधीकधी आपण वैयक्तिक प्रगती करत असताना कधी आपण सामूहिक सामूहिकही प्रगती प्रगती करतो. म्हणजे सगळेजण आपण एकत्र येतो आणि एकत्र येऊन जी सुरुवात करतो, एकमेकासोबत राहतो, ती प्रगती वेगळी आपली असते. एकमेकासोबत राहणे आणि मग एक सोबत राहून आपण जे करत असतो ते कार्य आपण त्यालाच आपलं यश असे म्हणतात. याच हाताने म्हणजे आपण ज विचार असा करतो की हातावरील रेषा जी आपण पाहतो त्या हातावरती रेषा जर पाहिल्या तर त्याला त्या रेषावरून आपण आपलं भविष्य ठरवून आपण प्रगतीकडे जाण्याचा विचार करतो. पण ते ती प्रगती निव्वळ हाताच्या रेषा बघून आपली प्रगती होत नाही, तर त्याच हाताने जो कष्ट करतो व भविष्य घडवी घडितो यालाच प्रगती असे म्हणतात. जेव्हा सगळंच प्रगती म्हणतात जेव्हा सगळं संपून जातं आणि तेव्हा आपलं तेव्हा आपल्याला वाटतं की आता आपण आता आपलं भविष्यामध्ये काहीच सगळा अंधार दिसतो, तेव्हा तीच खरी वेळ असते आपली प्रगती करण्याची, म्हणजे नवीन काही करून दाखवण्याची. तर अशा स्थितीमध्ये आपण हा विचार जर केला पाहिजे की प्रगती जर आपल्याला करायचं असेल तर आपल्यावरती कितीही संकट आले, काही आले तरी आपण न डगमगता ती प्रगती आपण करायला पाहिजे. तर अशा प्रकारे आज आपण या प्रगती या शब्दावरती चिंतन मंथन केलं. अशाच प्रकारे आपण नवीन नवीन शब्दावरती चिंतन करत असतो. यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते आणि सकारात्मक प्राप्त होऊन आपलं जर मन स्थि अस्थिर असते, खचून जाते, त्याला एक चांगला एक पाठबळ मिळत असते. म्हणून आपलं अशा प्रकारे आपण करत असतो. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. आपण हे असे प्रत्येक शब्दाचं चिंतन आपण यूट्यूब चॅनलवर, माझं यूट्यूब चॅनल बबलू संतोष गाडवे आणि फेसबुकवर आपण बघा, लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही पाठवा. जय गुरुदेव, जय गुरुदेव. चला वातावरण बघूया. ही सकाळची वेळ आहे. अशा ह्या सकाळच्या वेळेमध्ये आपण एक न एका शब्दावरती चिंतन घेऊन येत असतो हे. आणि या सकाळच्या वेळेमध्ये आता जे आहे निसर्ग रम्य असं सुंदर वातावरण आहे आणि सोबत असे बा विद्यार्थी हे मुलं आलेले आहेत, हे सुद्धा आता व्यायाम करतात सकाळच्या वेळेसमध्ये आणि हे व्यायाम करतात आणि अशा प्रकारे यांनाही आपण आपल्यासोबत सामावून घेत असतो. जय गुरुदेव, जय गुरुदेव. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.